हॅलो फ्रेंड्स, मी रेखा स्पेशल मराठी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत संक्रांती स्पेशल झटपट बनणारी तिळगुळाची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण गॅसवरती एका कढईमध्ये एक कप पांढरे तीळ घालू. आपण इथं अनपॉलिश असा तीळ घेतलेला आहे. या तिळापासून बनवलेल्या वड्या या छान रुचकर लागतात, म्हणून शक्यतो वड्या बनवण्यासाठी याच तिळाचा उपयोग करावा. अंदाजे दीड ते दोन मिनिट आपल्याला हे तीळ लो टू मीडियम फ्लेमवरती छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दीड ते दोन मिनिट तीळ छान भाजून झाले की त्यांचा कलर थोडासा चेंज होतो आणि खमंग असा सुवास यायला सुरुवात होते. तीळ इथं तडतडायला लागले की आता आपण यांना एका ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर पुन्हा याच कढईमध्ये आपण अर्धा कप शेंगदाणे घेऊ. शेंगदाणेही लो फ्लेमवरती आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अर्धा ते एक मिनिट शेंगदाणे हे लो फ्लेमवरती खमंग असे भाजून झाले की त्यांची सालही आपोआप सुटायला मदत होते. इथं शेंगदाणेही खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊ. शेंगदाणे थंड झाले की त्यांना अशा प्रकारे हातावरती चोळून त्यांची सालं काढून घेऊ. लो फ्लेमवरती खमंग आणि खरपूस भाजल्यामुळे शेंगदाण्यांची सालही सहजपणे निघतात. साली काढून झाल्यानंतर शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यात घालून त्यांना बारीक असं वाटून घेऊ. अशा प्रकारे शेंगदाणे बारीक वाटून झाल्यानंतर आपण हा शेंगदाण्याचा कूट एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यात आपण हे तीळ देखील बारीक असेच वाटून घेऊ. थोड्या थोड्या वेळाने मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे तीळ इथं बारीक असे वाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे तिळाला तेल सुटणार नाही. अशा प्रकारे मिक्सर पल्स मोडवरती ठेवून आपण इथं तीळ बारीक करून घेतले आणि हा तिळकूट आपण याच बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालू आणि हे दोन्हीही म्हणजे शेंगदाणा कूट आणि तिळकूट व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप घेऊ. आता इथे तीळ एक कप आणि शेंगदाणे अर्धा कप असं टोटल दीड कप आपलं साहित्याचं प्रमाण आहे. त्यानुसारच आपण इथं दीड कप साधा चिरून घेतलेला गूळ घेणार आहोत. इथं आपण चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. साधा गूळ घेतल्यामुळे वड्या मऊसूत बनतात.
तुपामध्ये दीड कप गूळ घातल्यानंतर आपण यावरून एक चमचा पाणी घालू आणि लो टू मीडियम फ्लेमवरती गूळ हा पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आता इथे गुळाचा आपल्याला एकंदर असा पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ हा पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचा आहे. त्यासाठी गूळ हा बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजेच एकसारखा मेल्ट व्हायला मदत होते. आणि इथं या स्टेजला गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करू आणि आता यामध्ये आपण मिक्स करून घेतलेले दोन्ही कूट घालू
आणि गुळामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. इथं ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरून आपण एक चमचाभर तूप घालू आणि पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
दीड कप तिळकुटाच्या प्रमाणाला दीड कप गूळ हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण आधीच तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊ. आता इथं वड्या तुम्हाला किती जाड किंवा पातळ हव्या आहेत यावर तुम्ही ताटाची साईज घेऊ शकता. तिळगुळाच्या वड्या या जर तुम्हाला थोड्याशा जाडसर हव्या असतील तर मी घेतलं आहे तसंच छोट्या आकाराचं ताट इथं तुम्ही घेऊ शकता आणि जर पातळ हव्या असतील तर तुम्ही इथं थोडंसं मोठ्या आकाराचं ताट घेऊ शकता. आता हे मिश्रण आपल्याला या ताटामध्ये छान असं थापून घ्यायचं आहे. त्यासाठी स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा एखादा पेला घेऊन त्याच्या मागच्या बाजूने आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी एकसारखी प्लेन अशी फिनिशिंग आली की यावरून आता आपण थोडीशी तीळ घालू. गार्निशिंगसाठी आपण इथं काजू, बदाम किंवा पिस्त्याचे काप देखील आवडीप्रमाणे लावू शकतो. वडीवरती तीळ हे व्यवस्थित चिकटण्यासाठी आपण पुन्हा स्पॅच्युलाच्या किंवा पेल्याच्या पाठीमागच्या बाजूने तीळ प्रेस करून घेऊ. आता इथं तीळ व्यवस्थित प्रेस करून झाले की आपण पंधरा ते वीस मिनटं हे मिश्रण छान सेट होण्यासाठी म्हणजेच थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर म्हणजेच मिश्रण थंड झाल्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने याच्या वड्या कापून घेऊ. आवडेल त्या आकारात आपण इथं वड्या कट करू शकतो. इथं आपण एकसारख्या म्हणजे चौकोनी आकारात वड्या कापून घेतलेल्या आहेत.
आता इथे साईडचा पोर्शन काढून आपण एक वडी काढून घेऊ. मध्यम जाडसर अशा आकारात आपल्या वड्या बनलेल्या आहेत. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांना पचायला हलक्या, खायला मऊसूत, झटपट आणि टेस्टी अशा इथं आपल्या तिळगुळाच्या वड्या तयार आहेत.
मग येत्या संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करा. मग माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेलं बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.